आता काय करायचं, जे हे हिरव्या मिरच्या आहेत ना या उखडीत पाण्याच्या टाकून द्यायच्या. म्हणजे काऊन की आता समजा आपण हे हिरव्या मिरच्या जे आहेत ना ते याचे नाकणं काढायचे नाही आहेत आपल्याला. नमस्कार, कशात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती सर्वांचं. तर आज बनवू मस्त उखळत्या पाण्यातनी हिरव्या मिरच्या. तुम्ही कधीतरी पाहिल्या काय? तर पाहिल्या असतील तर ते कमेंट करून सांगा, नसतील पाहिल्या तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, स्किप न करता पहा. तर हे हिरव्या मिरच्या एकदम अशा तोंडाले पाणी म्हणजे तोंडाले अशी चव येणारा हा पदार्थ आहे. तर सर्वात आधी आपण हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना ते धुवून घेऊ. आपण ज्यावेळेस बाजारातून कोणताही भाजीपाला आणतो त्याच्यातनी हिरव्या मिरच्या असतात, तर कधी पण काय करायचं, हिरव्या मिरच्या अशा एकदम पाण्यातनी चकचक धुवून घ्यायच्या. तर चला हिरव्या मिरच्याची रेसिपी करायच्या अगोदर आपण चूल पेटून घेऊ. याच्यावरच आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे हिरव्या मिरच्यासाठी. चला आपली चूल मस्त पेटली, आता ठेवू याच्यावर कढई. चला चूल मस्त तपली, आता एक ग्लास पाणी टाकून घेऊ कढईतनी. आपण जे कढईत पाणी टाकलं ना तर त्या कढईला मस्त अशी खळखळ उकळी येऊ देऊ. जर संजीवनी फॅमिली ब्लॉग्स या चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाण्याला मस्त अशी उकळी येऊ राहिली, त्यातनी टाकू थोड्यासारखं मीठ, जास्त नाही टाकायचं, थोड्यासारखं टाकायचं आहे. पाण्याला मस्त अशी खळखळ उकळी आली. आता काय करायचं, जे हे हिरव्या मिरच्या आहेत ना या उखडीत पाण्याच्या टाकून द्यायच्या. म्हणजे काऊन की आता समजा आपण हे हिरव्या मिरच्या जे आहेत ना ते याचे नाकणं काढायचे नाही आहेत आपल्याला, हे असे नाकणासकट आपल्याला पाण्यातनी टाकून घ्यायच्यात, म्हणजे उखडत्या पाण्यात.
कावळा बी आला हा यायला हाकालते या चिडाईले आता. कशाही ते मस्त दाणे खाऊ राहिले ते, तर हा मधात आला याच्या. गेल्या चिड्या उडून.
मस्त अशी खळखळ उकळी आली आहे, दिसत असेल तुम्हाला. आता हिरव्या मिरच्या आहेत ना तर मस्त अशा उकळत्या पाण्यात फिरून घ्यायच्या. आता पाण्याचा पण कलर चेंज होत आला आणि हिरव्या मिरच्या जे दिसतात ना तर याचाही कलर थोडासा बदलत आला. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आपण दोन एक मिनिट फक्त.
झाकण काढून पाहू पाणी आटलं की नाही. तर तर पाणी आहे थोडंसं, आणखीन आपल्याला हे हिरव्या मिरच्यातलं जे पाणी आहे ना तर हे पाणी आटू देऊ. हिरव्या मिरच्या दिसत असतील तुम्हाला मस्त अशा फुगल्या, म्हणजे शिजून राहिल्या तर ते फुगून राहिल्या. तर एक वेळ आणखीन झाकण ठेवून घेऊ याच्यातलं पाणी आटेपर्यंत. चला आता मिरच्या मस्त असा कुटकुट वाजू राहिल्या, असं वाटतं पाणी संपलं त्याच्यातलं. तर पाच सर्व पाणी आटलं, आपण जे उकळलं ठेवलं होतं ना पाणी, तर मिरच्या इथलं पाणी सर्व आटलं. अशाच मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्यात. आता खाली उतरून घेऊ. हिरव्या मिरच्या मस्त अशा पाण्यातनी उकळल्याच्या नंतर शिजल्या चांगल्या. एका इकडे तावा चुलीवर ठेवून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. आता हे शेंगदाणे जे आहेत की नाही ते आपण ताव्यावर भाजून घेऊ. शेंगदाणे आपल्याला एकदम मोठ्या म्हणजे जावावर म्हणजे या मोठ्या अशा आचेवर आपल्याला भाजून नाहीत घ्यायचे, कमी आचेवर भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते जळून जातात. शेंगदाणे मस्त भाजले गेले. आता एका प्लेटीत काढून घेतो. आता या शेंगदाण्याचे फोत्र काढून पाट्यावर वाटून घेतो. पाट्यावर कसं वाटायचं ते पण सांगतो तुम्हाला. एकदम असं बारीक बारीक नाही वाटायचं, आपल्याला जाडसर वाटायचं आहे. तर आता हे सध्या गरम आहे, तर मी काय करतो याच्यावरच अल्लादी अल्लादी वाटतो आणि याच्यावरचे फोत्र फोत्र लगेच निघून जातात, कारण की शेंगदाणे सध्या गरम आहेत तर हातानं तोडता नाही ते, असे वेगवेगळे होऊन जातात. जाडसर जाडसर कूट वाटून घेऊ मस्त, एकदम बारीक नाही करायचं.
दोघंही दूध पिऊ राहिले आता.
त्याच्या हाती नाही लागत दूध पिली ते गरगुरू. एकदम असा जाडसर कूट वाटून घेतला, या जवळ दाखवतो. शेंगदाण्याचे असे कणकण दिसून राहिले, असंच वाटायचं आहे आपल्याला. तर चला हिरव्या मिरच्या मस्त अशा थंडागार झाल्या, आपण जे उकडत्या पाण्यात टाकल्या होत्या ते. तर आता हे अशा दोन तीन मिरच्या अशा हातात घ्यायच्या, अशा तीन किंवा चार. आता याचे असे नाकणं काढून घेऊ. या मिरच्याचे आपल्याला असे मधातून दोन तुकडे करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. आता तुमच्या घरी समजा एखाद्या वेळेस काय होते, भाजीले काय करा हे तुम्हाला समजतच नाही, तर हिरव्या मिरच्या सर्वांच्याच घरी असतात. तर उकडत्या पाण्यात हे हिरव्या मिरच्या तुम्ही नक्कीच ट्राय करा, खरोखर चांगली रेसिपी होते हे. आणि एखाद्या कसं बिमारीतून उठलं तर एखाद्याचं तोंड खराब पडेल असते, तर हे उकडत्या पाण्यातली जर तुम्ही हिरव्या मिरच्याची रेसिपी केली, हे अशी चटणी जर केली ना तर खरोखर यांना तोंड चांगलं पडते, भाजी पण खायला एकदम रुचकर लागते. तर चला आता मी सर्व असेच हिरव्या मिरच्या कापून घेतो.
तर चला हिरव्या मिरच्याची भाजी किंवा हिरव्या मिरच्याचा ठेचा, हिरव्या मिरच्याची चटणी काही म्हटलं तरी चालते. तर सुरुवात करू आता, कढई चुलीवर ठेवून घेऊ. कढई मस्त गरम झाली की त्यातनी एक माप तेल टाकून घेऊ, एक किंवा दीडही टाकलं तर चालते. तर चला आता एका इकडे तेल गरम होऊन राहिलं, एका इकडे लसण काढून घेऊ. सर्व लसणाच्या पाकळ्या तेलात टाकून घेऊ. तेलात मस्त तडतडू देऊ, लाल लाल होऊ देऊ. आणि काय करायचं, असा एक रुसना असते, त्या रुसण्यानं असं मस्त असं ठेचून घ्यायचा लसण. दिसत असेल तुम्हाला. जर तुमच्या घरी असा रुसना नसेल तर तुम्ही एखादा गळवा किंवा ग्लास, वाटी असं काही नाही केलं तर चालते. म्हणजे काय होते, अशा असं लसण ठेचल्यानं तेलात काय होते, आपण जे लसणाची भाजी करू राहिलो ना, रेसिपी करू राहिलो ना, त्याची चव आणखीन वाढते. तर पाहू शकता तुम्ही लसण मस्त ठेचल्या गेला, लसणाला मस्त असा लालसर कलर आला. आता त्यातनी हिरव्या मिरच्या सोडून घेऊ. आता परतून घेऊ मस्त हिरव्या मिरच्या. एकदा तरी तुम्ही माझ्या पद्धतीनं अशी हिरव्या मिरच्याची उकडत्या पाण्यातनी हे रेसिपी जे आहे, हे चटणी जे आहे, हे तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, खरोखर मस्त लागते. तर चला आता हिरव्या मिरच्या पण तेलात मस्त भाजल्या गेल्या. लगेच याच्यातनी आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट तीन चम्मच टाकून घेऊ आपण, मोठा मोठा चम्मच आहे तर असे तीन चम्मच टाकून घेतले. आता परतून घेऊ मस्त तेलात हिरव्या मिरच्या. कमी पावर ठेवायचा, एकदम मोठा पावर ठेवला तर लगेच शेंगदाणे जळून जातात, कारण की शेंगदाणे आपण आधी पण भाजलेले आहेत आणि त्यातनी आपण शेंगदाण्याचा कूट केला. तर आता हे कमी पावरवर असं मस्त सर्व बाजूने परतून घेऊ. तर चला शेंगदाणे पण मस्त भाजले चालले. आता त्याच्यात टाकू चवीपुरतं मीठ, म्हणजे फोडणीत मीठ. मीठ आपण आधी टाकलं होतं तर आता थोडंसं कमीच टाकायचं. मगाही कमी टाकलं होतं, आताही कमी टाकलं होतं. म्हणजे पद्धतशीर आपले जे भाजी बनवून राहिलं त्या भाजीला असं पद्धतशीर मीठ लागलं पाहिजे, त्या हिशोबानं मीठ टाकून घ्यायचं. तर पाहू शकता आपली अशी मस्त हिरव्या मिरच्याची चटणी किंवा ठेचाही म्हटलं चालते, तयार झाला मस्त. तर हे चटणी तुम्ही म्हटलं चार पाच दिवसही अशी स्टोअर करून ठेवली ना फ्रीजात तर मस्त लागते, खराब होत नाही. तर एकदा नक्कीच तुम्ही हे हिरव्या मिरच्याची चटणी करून पहा. तर चला मग बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.